पुसद शहरात राम मंदिरात पार पडलेल्या राम जन्मोत्सवानंतर समितीच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. चौका चौकात झाली विविध प्रात्यक्षिके, ढोल पथक वाद्य, रामनामाचा गजर पाहण्यासाठी राम भक्तांची एकच गर्दी उसळली. ठिकठिकाणी विविध संस्था, राजकीय व सामाजिक नेत्यांनी शोभायात्रेचे स्वागत केले. नाईक चौकात शोभायात्रा येताच महायुतीच्या उमेदवार सौ राजश्री पाटील, आमदार इंद्रनील नाईक, मोहिनी नाईक यांनी प्रभू रामाचे दर्शन घेतले. यावेळी रामनामाचा जय जयकार सोबतच अब की बार चार सौ पार, एकच बाण धनुष्यबाण इत्यादी घोषणांनी चौक दणाणून गेला. तेथे उत्साहाला इतके उधाण आले की जणू घोषणांचा पाऊस पडावा. राम भक्तांनी यावेळी मोदी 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 अशा घोषणाही दिल्या. हजारोंच्या संख्येने उपस्थित श्रीराम भक्त मतदारांनी राजश्रीताई हेमंत पाटील यांना दिलखुलास आशीर्वादच दिले. राजश्रीताई आगे बढोच्या घोषणांना राजश्रीताईंनी दिलखुलास हस्त्याने स्वागत करीत प्रतिसाद दिला.
राजश्रीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजश्रीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.